सेवापूर्ती कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि DADA PATIL महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर, त्याचबरोबर सेवामूर्ती डॉक्टर वसंत मुरलीधर निकाळे आणि अनिल बाळकृष्ण कारंजकर. खरं तर थोडासा सेवा समाप्ती, सेवा पूर्ती या शब्दाच्या मी तरी पूर्ण विरोधात आहे. शेतकऱ्याची सेवा कधी संपलेली आहे काय? एखादा शेतकरी सेवानिवृत्त झालेला कधी कुणी पाहिला का? एखादा नेता सेवानिवृत्त झालेला कधी पाहिला का? मग आपणच का? सेवा ही कधीही पूर्तता करण्यासारखी गोष्ट नाही. उदाहरण आहे, सेवा फक्त काय झालं निकाळे सर, तुमची फक्त नोकरी संपलेली आहे. शासनानं एक आपलं वय ठरवून दिलेलं आहे की एवढे एवढेपर्यंत तुम्ही शिकवायला किंवा वर्गात राहायला, अध्ययन अध्यापन करायला तुमची मर्यादा दिलेली आहे आणि त्या दिवशी त्यानंतर ही मर्यादा तुमची संपलेली आहे, तुम्हाला पगार मिळणार नाही, सेवा चालूच राहणार आहे. सेवा ही अव्याहतपणे चालू आहे. परंतु काय होतं, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवणी जाती, दोन दिसाची रंगत संगत दोन दिसाची नाती. खरं म्हणजे हे नातं तुटतंच. एक काळ असा येतो की आपण नोकरीसाठी वणवण वणवण फिरतो. कदाचित तो काळ होता त्यांनी विना अनुदानितवर काम केलं, फुंड्याला गेले. मी जासेला होतो अलीकडे थोडासा, तुम्ही पलीकडे होते. म्हणजे ज्या भागामध्ये समोरच्याची भाषाच ओळखायला येत नाही अशा भागात सरांनी काम केलेले हे वैशिष्ट्य. आणि ती आगरी भाषा काही निघाला काय काय शाळा जावाचा का, हा टोन असायचा त्या भाषेमध्ये. कुठे निघालास, शाळेत चालला का सर तुम्ही? माझी तेवढी फसगत झाली होती की काय करावं सर साहेब, म्हणजे ते मी 9वीला आणि 10वीला मराठी शिकवायचो आणि पोरं मख्खासारखे माझ्याकडे बघायची. एखादा जोक केला तर ही मुलं हसत नव्हती. अरे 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 म्हटलं तुझ्या MA मराठीचा त्याला काय करायचं, कुठून कांडण कुठून ठेवून फेकून दे म्हटलं. काय स्टाफमध्ये साहेब चर्चा केली, काय करायचं, तुझे इंग्लिश कसं शिकवतो तू, तुझं गणित कसं शिकवतो. तिथे एक जुने खटकाळे म्हणून शिक्षक होते, 20 वर्ष तिथं राहिलेले. ते म्हटले, काका तुम्ही काय करा, पहिल्यांदा ही आगरी भाषा शिकवून घ्या. अरे म्हटलं ते बरोबर आहे.
आणि मग मधल्या सुट्टीत एक प्रकल्प असा जबरदस्त राबवला की उभा राहायचं स्टाफरूमच्या पुढं, पोरं काय बोलतात, त्यांची व्होकॅब्युलरी तयार केली, भाषेचा टोन कसा आहे, ते कसं बोलतात, कसं वागतात, ते प्रत्येक भाषा. आणि मला जाधव म्हणून माझ्या स्टाफरूममध्ये माझ्यासारखा हरवणारे माणूस, त्यानं आम्ही दोघं स्टाफरूममध्ये बोलणार, एवढे परफेक्ट झालो. आणि एक दिवस वर्गात गेलो आणि जे सुरू केलं आगरी भाषेमधून, असा हशा पिकला की बेट्यांनो म्हटलं तुमची नाड्या माझ्याकडे आहेत, खरा हाडाचा शिक्षक आहे तुम्हाला काय. साहेब मला सांगायचं तात्पर्य की नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्कमध्ये असा उल्लेख आहे की जर मुलांना तुमच्या प्रमाण भाषेमध्ये समजत नसेल तर त्याला त्याच्या बोली भाषेमध्ये समजवा. डॉक्टर निकाळे सर, आपण ते काम तुम्ही केलेले आहे. आणि खरा हा हाडाचा शिक्षक असतो तो असा असतो. आता तुमच्या सगळ्या भाषणांचा सार जर मी पाहिला तर सेवा सातत्य असतं, सेवा संपत असते. आणि तुम्ही सेवेतून मुक्त झाले की अनेक प्रकारचं रोगांचं माहेरघर शरीरामध्ये झालंच म्हणून समजा. चाला, फिरा, बोला, अभ्यास करा, वाचन करा, चिंतन करा, जीवनाचा आनंद घ्या. एक काळ असा होता की तुम्ही एका विशिष्ट ठराविक वेळापत्रकात होता. कॉलेजला यायचं, अध्ययन अध्यापन, कुठं प्रॅक्टिकल असते फिजिक्सचे, कुठं जा, कुठं चिंतन आहे, मनन आहे, अमुक आहे, तमुक आहे. आता तुम्ही केलं म्हणून सांगतो मी, आज प्राध्यापकांच्या बाबतीत मी साशंक आहे. आज आमच्याकडे थिसिस होत नाही साहेब, आज शोध निबंध होत नाही, आमचा व्यासंग किती होतो का होत नाही. डॉक्टरेट मिळवलेली माणसं इथं स्टेजवर आहेत. म्हणजे हे एक आपलं जीवन प्रणाली एक 30-32 वर्ष आपली ठरलेली असते, त्याच्या बाहेर जात नाही. म्हणजे चाकुरी असते घाणीच्या बैलासारखं ते, परंतु डोळे झापड नसते आपल्याला, आपण डोळसपणे सगळं कामकाज करत असतो. पण त्याच्यानंतर अचानक 30 सप्टेंबर येतो आणि आम्ही त्या सगळ्या गोष्टीपासून वेगळे होतो. आम्ही नोकरीवर राहत नाही, एक वयोमान येतं आणि त्यानंतर सेवा संपते, नोकरी संपते. सैरभैर होतो माणूस. दररोज प्राध्यापक मंडळींच्या स्टाफ रूममध्ये गप्पा चाललेल्या असतात, साहेबांच्या गप्पा चाललेल्या असतात, विद्यार्थ्यांच्या गप्पा चाललेल्या असतात, आडोस पडोसच्या गप्पा चाललेल्या असतात. आता ते सगळं थंड झालेलं असतं. एक काळ असा असतो वेळ नसते, आणि आता असते की वेळ जाता जात नाही.
वेळेचं नियोजन करावं लागतं, कुठं फिरावं, कोणाचं फिरावं, कुठेतरी जावं का, काय करावं, यालाही मर्यादा असतात. असंही असताना सुद्धा हा जीवनाचा दुसरा पार्ट कसा जगायचा हे ज्यानं त्यानं ठरवलं पाहिजे. रडत कुडत जगण्यापेक्षा, कारण तुम्ही इतरांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण केलेला असतो, त्यांची जीवनं झळकवलेली असतात, प्रकाशित केलेली असतात आणि तो अंधुकसा प्रसाद आपल्या या उतार वयामध्ये आपल्याला येत असतो. ती सांजवात असते, तो सांज वेळ असते आणि त्या प्रकाशात आनंद आपल्याला जीवनाचा घ्यायचा असतो. ती सकारात्मकता आपली असली पाहिजे. उदाहरणार्थ ते कारंजकर या ठिकाणी आहे, तिथं बसलेले आहे. हे कार्यालयीन माणसं असतात, ती असे अगदी सावधान स्थितीमध्ये असतात, पण रयत शिक्षण संस्थेने त्यांना कधीही सावधान स्थितीत उभा राहा म्हटलेलं नाही. आणि जुनी माणसं प्रामाणिकपणे काम केलेली. लक्षात, मी नगरकर साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन साहेब, की माझ्या एका रयत दोन रयत सेवकांसाठी एवढा मोठा हाल आपण केलेला आहे. आपलं करावं तेवढं कौतुक आणि मनात द्यावं तेवढं धन्यवाद तुम्हाला फार कमी आहे. आणि मला असं समजलं की माझ्या प्रत्येक सेवकाचा कार्यक्रम याच सभागृहामध्ये होतो. अरे आणखी यापेक्षा काय भाग्य आहे आम्हाला. आता सरांनी कर्मवीरांचं, रयत सेवकाचं, अरे तुमचं जीवन आहे ते रयत आणि कर्मवीर. आम्हाला काढा बाजूला आहे, कर्मवीर आमच्या जीवनातून बाजूला वगळा बरं. 32-32 वर्षातून काय राहतं आपल्या जीवनात बघा. मी याच कॉलेजचा विद्यार्थी, एकेकाळी 70-75 ते 80 पर्यंत इथंच शिकलेलो आहे. आज मला इतका अभिमान वाटला की मी या कॉलेजमध्ये एका स्टेजवर उभा राहून एका मान सन्मानानं मला बोलवलंय आणि इथं मी बोलतोय. त्यावेळेस वाईट परिस्थिती, मला 8-8 दिवस आंघोळ करायला भेटायची नाही. वाईट परिस्थिती ते सांगायला लावू नको. मी अजूनही म्हणतो साहेब, कर्जतला निष्काळ निसर्गाचा दुष्काळ आहे, पण शिक्षणाचा दुष्काळ नाही. ही मंडळी आहे. खऱ्या अर्थानं गोदडमामा महाराजांचं हे तीर्थक्षेत्र आहे. ही दुसरी पंढरी म्हणतात तिला. आणि या ठिकाणी बघा ना, या ठिकाणी हे वैभव, हे शैक्षणिक वैभव, जिथं दादा पाटलांचे ज्यांना मला प्रत्यक्ष पाहता आलं, हा कर्मवीरांचा स्पर्श ज्यांना झाला, त्या दादा पाटलांना मला स्पर्श करता आला, तो स्पर्श सुद्धा मला झालेला आहे. त्या भूमीचा स्पर्श तुम्हाला झालेला आहे, कारंजकर सरांना झालेला आहे. तो आम्हाला एवढी भूमी आहे ही. हा, हे महात्मा गांधी विद्यालय पहिले विद्यालय उत्तर विभागातलं. हा अभिमान आहे आपला. रयत शिक्षण संस्था खरी इथं सुरू झाली म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि आज एक एक हिरा आपल्यातून वगळला चाललेला आहे. साहेब, हे होणार आहे, एक एक कमी होत जाणार आहे, नवी पिढी येत जाणार आहे. पण खंत एवढीच आहे की नव्या पिढीने कर्मवीर समजावून घ्यावा, नव्या पिढीने रयत समजावून घ्यावा आणि ही डॉक्टरेट मंडळी आहेत ना, त्यांनी तो समजावून सांगावा. आज ती गरज आहे आम्हाला. आज खऱ्या अर्थानं गरज आहे. सेवा निवृत्ती नव्हे, सेवा वृत्ती ठेवूया. I am tired but not retire. Retire हे व्हायचंच नाही कधी. जरी आपण थकलो म्हणून आपल्या भावना, विचार आणि चिंतन कधी थकत नाही. मी ताईंना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन, कारण डॉक्टरेट करायला त्यांनी फार मोठा सहभाग त्यामध्ये केलेला आहे, त्याग केलेला आहे. तिथं कारंजकर सर बसलेले आहेत, कदाचित त्यांना ते अवघडल्या सारखं वाटत असेल, परंतु कर्मवीर अण्णांनी या सगळ्यांना एका लाईनमध्ये ठेवलेलं आहे. PG Patil बी बरोबर आणि त्यांचा ड्रायव्हर तो सुद्धा बरोबर. हे रयत सेवक आणि रयतची संस्कृती आहे आणि ती संस्कृती आजही आहे साहेब, अजूनही आहे, कुठंतरी दिसते आणि दिसावी. आपल्याला हे जग फक्त रयतने दिलेलं आहे आणि म्हणून हे डॉक्टरेट झाले. आज सरांच्या हातून केवढा मोठा विद्यार्थी समूह निर्माण झालेला आहे. माझा जर विचार केला तर माझा एक विद्यार्थी, एक एक विद्यार्थी 50-50 कोटीचा आहे. एवढी जबरदस्त, हा म्हणजे एवढी इस्टेट त्या माणसाची, नगरला 2 कारखाने, पुण्याला याला 2 कारखाने, त्याला 2, आणि ते पोरग आलं म्हणजे फार बारीक गोड येतं इथं. अरे तुला काय दिलं आम्ही? काहीच नाही दिलं, काही सुद्धा नाही दिलं. आणि तेवढं केवढा तुम्हालाच मिळणार आहे सर हा मान मरातब, बाकी कुणाला नाही. सर ही पदवी ही सोपी नाही आहे आणि ती आपल्याला दिलेली आहे आणि तो मान आहे आपल्याला. आपला विद्यार्थी आहे, कुठेही लवून गेले की तुम्हाला लवून नमस्कार करतो, भले तो तुमचा नेता का असे ना का, उच्च पदस्थ का असे ना, हे माझे सर आहेत, मग तुम्हाला फिजिक्स शिकवायला होते. हा एक विचार असतो आणि तो विचार शिक्षकाने दिलेला असतो. तो समाजाचा बोधक असतो, उद्बोधक असतो आणि तो समाज निर्मिती करत असतो. म्हणून आज सेवानिवृत्त झालो म्हणून ते काम थांबतं का? अजिबात नाही थांबत. काम हे राहतं, सातत्यानं राहतं, पुढं जातं आणि अशा पद्धतीनं आपलं कामकाज होतं. रयत यामुळेच मोठी होती, आपण त्यामुळेच मोठे होतो. या सगळी बसलेली सगळी मंडळी जुनी जाणती मंडळी आहे तिथं. आणि लक्षात, हे सगळं वैभव तुमच्या आमच्या सहकार्याने पुढं न्यायचं असतं सगळं. बापानं 50-100 वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, आणि तो कर्मवीर आज जरी हयात नसला तरी ते लावलेलं रोपटं आज एवढं मोठं विशाल झालेलं आहे की आशिया खंडात एक नंबरचं झालेलं आहे. आणि विचार करा, तुम्ही आम्ही बहुजनांची माणसं आहोत. जर कर्मवीर आम्हाला वगळा गतप्रभ झणी होतील तारांगणे. रयत शिक्षण संस्था या महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासामधून 50 वर्ष 100 वर्ष वगळा बरं काय राहते महाराष्ट्रात बघूया, काय राहील महाराष्ट्रामध्ये. अरे तुम्हा आम्हा बहुजनाला शिकवायला कुणी नव्हतं, तुम्ही डॉक्टरेट केल्या नसत्या, कॉलेज नसतं झालं, काही नसतं झालं. आणि हे ब्रीद आहे आणि ही परंपरा, ही संस्कृती आम्हाला जपायची. मला समोर बसलेले माझे सर्व प्राध्यापक मंडळींनाही माझा छोटासा हा संदेश आहे. आज माझं वय 66 वर्ष आहे, सेवानिवृत्त 18 साली झालेलो आहे. पण मला नाही, मी असं वाटतं की तुमच्यापेक्षा कामाला मी अजिबात कमी नाही पडणार. साहेब चॅलेंज देतो, हे तुम्ही सुद्धा सांगा का. फक्त शिक्षण हे स्वास्थ्याची गोळी आहे, शिक्षण ही स्वास्थ्याची गोळी आहे. एखाद्याने मला मारली ना तरी मरायचं नाही. आणि मला अजूनही एक सुद्धा गोळी नाही डॉक्टर, एक सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आपलं पुढचं जीवन आहे हे सकारात्मक दृष्टिकोनातून जगा, हसून खेळून जगा. मस्त चिंता आहे, व्याधी आहे, सगळं सगळं आहे. आमचे डॉक्टर नगरकर साहेब जाता जाता माघारी आले, साधी गोष्ट नव्हे, कारण जगायचं होतं त्यांना, आणखी काहीतरी करायचं होतं, करून दाखवायचं होतं. लक्षात, ते दार यमाला कितीही काही ठोठवण्याच्या लायकीचे नव्हती, कारण माझी जी जी विषया जगण्याची विषया जी होती ती भयंकर होती, मला जायचंच नव्हतं. आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा सोहळा आहे, खरं म्हणजे खूप आनंदाचा सोहळा आहे. आज दिवसभर मला हे सगळं वैभव लुटता आलं, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, मला या कार्यक्रमाला थांबता आलं. या सगळ्या गोष्टी अतिशय स्तुत्य आणि उपक्रमशील आहेत. आणि माझ्या उभयता दोन्ही परिवाराला अगदी अंतःकरणापासून शुभेच्छा आहेत. अगदी सुख, समृद्धी, ज्ञान, ऐश्वर, आरोग्य सगळ्या गोष्टीने परिपूर्ण व्हा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.